नमस्कार, मी Dr.Raviindra varale, Manthan Veda wellness junction, Kolhapur. आणि थेरपीचा व्हिडिओ पाहून आपल्याकडे असणाऱ्या थेरपी कशा पद्धतीने होतात त्याचा अनुभव घेण्यासाठी काल अं, स्वतः विपुल चिंचणे, एक कॉमेडियन कोल्हापूरकर, अं, कागलचा रहिवासी विपुल चिंचणे म्हणून आहेत. त्यांचं रील स्टार आहे आणि खूप मोठं अं, त्यांचं प्लॅटफॉर्म आहे तो व्हिडिओचा, मिलियन मध्ये व्ह्यू येतात त्यांना. आणि असं व्यक्ती आज आपल्याकडे थेरपीला आला होता. पूर्ण एक सहा ते सात थेरपी अडीच तासामध्ये आपण त्यांना दिल्या होत्या. त्यानंतरचा त्यांचा अनुभव तुम्ही बघा.
नमस्कार, मी विपुल चिंचणे. तर मी आलो होतो मंथन वेदा वेलनेस जंक्शन येथे. मी इथे थेरपी ट्राय केल्या. तर मी कोणत्या कोणत्या थेरपी ट्राय केल्या? मसाज, ॲक्युप्रेशर, कपिंग, शिरोधारा, स्टीम आणि बाथ. ह्या थेरपी मी सगळ्या ट्राय केल्या आणि एक नंबर मला रिलॅक्स वाटत आहे. म्हणजे काही सोडा, विषय सोडा, एक नंबर चंद्रा वाटाले. मग मी ट्राय केली, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला खरंच फरक पडणार आणि भारी वाटणार. Thank you.
विपुल चिंचणेचा आता तुम्ही ऐकलं. आपल्याला हेल्दी राहायचं असेल तर एक पर्याय आहे, एकच ठिकाण आहे, मंथन वेदा वेलनेस जंक्शन, कोल्हापूर. आणि हेल्दी लाईफ हसत खेळत जगायचे असेल तर विपुल चिंचणेच्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि व्हिडिओ पाहत राहा. खुश राहा. बाय.